नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. लवकरच चातुर्मासाला सुरुवात होणार आहे. आषाढी एकादशीपासून तर कार्तिकी एकादशीपर्यंत हा जो 4 महिन्याचा काळ आहे याला चातुर्मास म्हटलं जाते. आषाढी एकादशी यावर्षी 6 जुलैला आहे आणि या एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जाते, कारण की भगवान श्री हरी विष्णू या दिवसापासून योगनिद्रिस्त होतात आणि पृथ्वीचा संपूर्ण कारभार हा शिवपरिवाराकडे दिला जातो. म्हणजे त्यानंतर श्रावण महिना येतो, भाद्रपद महिना येतो, अश्विन महिना येतो आणि कार्तिक महिना येतो. आणि कार्तिक एकादशीला म्हणजेच देव उठणी एकादशीला चातुर्मासाची समाप्ती होते. 4 महिन्याचा काळ आहे हा अत्यंत महत्त्वाचा काळ आहे. जसं की अध्यात्माच्या दृष्टीने कुठलं पारायण करायचं असेल, नामस्मरण करायचं असेल, लाखोळी अर्पण करायची असेल, त्यासोबतच काही नियमांचं पालन करायचं असेल, कुणाला कुठली गोष्टी सोडायची असेल, वर्ज्य करायची असेल, या सगळ्यांच्यासाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे चातुर्मासामध्ये वेगवेगळे व्रत देखील केले जातात. प्रत्येकजण वेगवेगळे व्रत करतात, म्हणजे एक वेळ उपवास करायचा, एक वेळ जेवण करायचं, त्यासोबतच गोपदम व्रत करायचं, त्यासोबतच तुळशीला वस्त्रमाळ अर्पण करायची, तुळशीच्या समोर रोज स्वस्तिक काढायचं हळदीने. हे सगळे व्रत 4 महिने अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने करतात. म्हणजे कोणी चप्पल सोडते, कोणी कुठली एखादी आवडीची वस्तू असेल तिचा त्याग करतात, साखर असो काही असो, ज्यांना कोणाला काही शारीरिक प्रॉब्लेम असेल मग ते साखरेचा त्याग करतात. अशा वेगवेगळ्या पद्धतीने चातुर्मासाचे नियम देखील पाळले जातात. हा जो चातुर्मासाचा काळ आहे म्हणजे हे जे 4 महिने आहेत हे पावसाळ्यामध्ये येतात. या महिन्यामध्ये सणवार देखील असतात आणि मध्ये आपण जर काही नियमांचं पालन केलं तर आपली आध्यात्मिक प्रगती तर होणारच आहे, त्यासोबतच आपलं शरीर स्वास्थ्य देखील चांगलं राहण्याला मदत होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चातुर्मासाचे कुठले नियम पाळायचे आहेत, काय काय गोष्टी करायच्या आहेत, व्रत वैकल्य कुठलं करायचं, या सगळ्यांबद्दलची माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या चातुर्मासाच्या काळामध्ये कुठलेही शुभ कार्य केले जात नाही. का त्यामागचं कारण असं आहे, श्री हरी विष्णू हे योगनिद्रिस्त असतात आणि आपण कुठलेही शुभ कार्य असो हे भगवंताच्या पूजनाने करतो. त्यामुळे या चातुर्मासाच्या काळामध्ये कुठलेही शुभ कार्य केले जात नाही, जसं की लग्न केले जात नाही, मुंज केले जात नाही, गृहप्रवेश केला जात नाही, वास्तुशांती केली जात नाही. या चातुर्मासाच्या काळामध्ये वर्ज्य केले जातात. आणि जेव्हा चातुर्मासाची समाप्ती होते, तुळशीचं लग्न झाल्याच्या नंतर मग आपले जे काही लग्न कार्याला आपल्या सुरुवाती होत असते. म्हटलं जातं की चातुर्मासाच्या काळामध्ये जी आसुरी शक्ती आहे ती खूप जास्त वाढलेली असते. त्यामुळे आपण देवाची भक्ती करावी, देवाचं पारायण करावं, पूजन करावं, नामस्मरण करावं, जेणेकरून त्या आसुरी शक्तीचा आपल्यावरती काही परिणाम होणार नाही. आणि त्याला एक सायंटिफिक कारण देखील आहे की चातुर्मासाचा हा संपूर्ण जो काळ आहे तो पावसाळ्यामध्ये येतो. पावसाळ्यामध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की रोगराई जास्त वाढलेली असते, व्हायरल वगैरे इन्फेक्शन ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्यामुळे चातुर्मासाच्या काळामध्ये त्यामुळेच आपण नियमांचं पालन करणे, त्यासोबतच आपण धार्मिक कार्य करणे याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. त्यामध्ये दान धर्म, गंगा स्नान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. जसं शक्य होईल तसं तशा पद्धतीने तुम्ही दान धर्म या चातुर्मासाच्या काळामध्ये करू शकता. त्यासोबतच गंगा स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. आता तुमच्याजवळ कुठे तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकता, किंवा आता कुणाला शक्य होणार नाही तर तुम्ही गंगेचं जे पाणी आहे किंवा कुठल्याही पवित्र नदीचं जे पाणी आहे त्याचे 2 थेंब रोज आपल्या आंघोळीमध्ये टाकून 4 महिने तुम्ही आंघोळ देखील करू शकता, जेणेकरून आपल्याला गंगा स्नानाचं पुण्यफळ हे प्राप्त होईल. चातुर्मासाच्या काळामध्ये वेगवेगळे व्रत वैकल्य केले जातात, जसं की गोपद्म व्रत केले जाते, रांगोळीने गोपद्म काढले जातात आपल्या देवघरासमोर आणि मुख्य दरवाजाच्या समोर. 4 महिने कंटिन्यू हे व्रत केले जाते आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी. त्यासोबतच तुळशीला रोज वस्त्रमाळ अर्पण केली जाते. 4 महिने तुळशीच्या रोज हळदीने स्वस्तिक देखील काढले जाते. आता हळदीने स्वस्तिक का काढलं जाते? कारण की भगवान विष्णू यांना पिवळा रंग प्रिय आहे आणि पिवळ्या रंगाचे फुलं किंवा पिवळ्या रंगाची मिठाई आपण भगवान श्रीहरी विष्णू यांना दाखवत असतो. त्यामुळे चातुर्मासाच्या काळामध्ये तुळशीच्या समोर हळदीने स्वस्तिक देखील काढलं जाते. त्यासोबतच चातुर्मासाच्या काळामध्ये पारायण करण्याला देखील खूप महत्त्व आहे. कुठल्याही ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता किंवा कुठलाही धार्मिक ग्रंथ जर तुम्हाला वाचायचा असेल तर तुम्ही चातुर्मासाच्या काळामध्ये 2-3 पेजेस किंवा 4 पेजेस तुमच्याकडून जसे शक्य होतील तसं चातुर्मासाच्या काळामध्ये तुम्ही वाचू शकता. नियमाच्या काळामध्ये आवर्जून या नियमांचं पालन करावं, मांसाहार करू नये, त्यासोबतच मद्यपान करू नये. कुणाला काही समजा व्यसन असेल ते देखील तुम्ही चातुर्मासाच्या काळामध्ये जर का सोडायचं असेल तुम्हाला तर तुम्ही सोडू शकता. कारण सायंटिफिकली देखील प्रूव्ह आहे की 21 दिवस जर का कुठलीही गोष्ट जर का आपण नित्य नियमाने केली तर 22व्या दिवशी आपल्याला त्या गोष्टीची आठवण राहत नाही, आपल्या बॉडीला ती सवय होते, आपल्या मनाला ती सवय होते. त्यामुळे तुम्ही असं देखील करू शकता. आणि या काळामध्ये कोणी कोणी असं देखील व्रत करतात की रोज सूर्याला अर्घ द्यायचा. अर्घ देताना सकाळी 10च्या आतच अर्घ हा द्यायचा असतो, म्हणजे खूपच उशिरा 10-11 वाजता अर्घ देऊ नये, शक्यतो 9पर्यंतच म्हणजे सूर्याला अर्घ हा देऊन घ्यायचा आहे. लाखोळी व्रत करायचं असेल तुम्ही लाखोळी व्रत देखील करू शकता की भगवान शंकरांना लाखोळी अर्पण करायची किंवा तुमच्या आवडत्या गुरूंना लाखोळी अर्पण करायची. गजानन महाराजांच्या चरणी 1 लाख जप, 1.25 लाख जप, 51,000 जप, 21,000 जप जसं तुम्हाला तुमच्याकडून होऊ शकतो तशा पद्धतीने तुम्ही जपमाळ देखील रोज घेऊ शकता. 11 माळी, 5 माळी तुमच्याकडून जसं शक्य झालं तसं तुम्ही जप देखील घेऊ शकता. तुम्ही कुठलं तरी मंत्रस्तोत्र ऐकणे किंवा वाचन करणे, श्री हरिविष्णू यांचं विष्णू सहस्त्रनाम असेल किंवा गजानन बावनी, गजानन स्तोत्र, कुठलं तरी एक स्तोत्र तुम्ही रोज तुम्ही नित्यनियमाने पाठ करा. म्हणजे चातुर्मासाच्या काळामध्ये एकही दिवस खंड पडणार नाही. समजा आता स्त्री आहे तर त्यांना पिरियड येईल, मग हे 4-5 दिवस सोडले तर मग पुन्हा तुम्ही तुमचं ते कंटिन्यू करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही कुठला तरी एक नियम किंवा कुठला तरी एक व्रतवैकल्य तुम्ही चातुर्मासाच्या काळामध्ये घेऊन तुम्ही ते नित्यनियमाने शिस्तीने अगदी डिसिप्लिनने 4 महिने ते तुम्ही पाळू शकता. आणि खरंच आपण ह्या गोष्टी जेव्हा करतो तेव्हा आपला आतून बाहेरून हा बदल होत असतो. म्हणजे चातुर्मासाचा जो काळ असतो तो खरा यासाठीच येतो की हे जे 4 महिने आहेत ते अत्यंत पवित्र आहेत भगवंत भक्तीसाठी, आपल्या शरीराच्या दृष्टीने देखील खूप महत्त्वाचे आहे. कारण की आता बाहेर पाऊस पडलेला असतो, वातावरणामधले जे बदल झालेले असतात, व्हायरल वगैरे होते, मग या दृष्टीने देखील आपण काही नियमांचं पालन करणे, काही गोष्टी वर्ज्य करणे, काही गोष्टींचा समाविष्ट करणे आपल्या लाईफस्टाईलमध्ये हे देखील खूप महत्त्वाचं आहे. अध्यात्माचं एक कारण आहे, तसंच त्याला एक शास्त्रीय कारण देखील आहे. सायंटिफिकली जे सायन्सच्या दृष्टीने विचार करतात त्यांच्यासाठी देखील हा चातुर्मासाचा काळ हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही वेगवेगळे व्रत देखील करू शकता, त्यासोबतच वेगवेगळे जे नियमांचं देखील पालन करू शकता आणि आपली अध्यात्माची वाटचाल अतिशय योग्य पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने आपण या चातुर्मासाच्या काळामध्ये करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.